दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये का गारव्यासारखा. काहुगा हिंडतो देव शोधायला, काहुगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ जर मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. शेवटचं कडवं इतकं भावनिक लिहिलंय मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. एक मित्र दुसऱ्या मित्राला सांगतोय, हे बघ मित्र, मी मरणार आहे आणि मी गेल्यानंतर माझ्या घरचे मला जाळणार आहे आणि ते रडणार आहेत बाबा, पण हे बघ मित्रा, तुला रडायचं नाही बरं का, तुला काय करायचं हे लक्षपूर्वक ऐका. जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा, दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा.